नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची प्रतीक्षा सध्या भारतीयांना लागली आहे. त्यातच हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी अनेकांचे प्रयत्न सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यातच राम मंदिराच्या लोकार्पणानिमित्त जगभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील आर्य वैश्य कोमटी समाज श्री नगरेश्वर देवस्थानच्या वतीने बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवारी देवस्थानच्या वतीने अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार असून हा सोहळा देखील समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये मंदिरासमोर रांगोळी काढणे, तोरण बांधणे, भगवा पताका, लाईटच्या माळा व मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात येणार आहे. सकाळी ठीक अकरा वाजता श्रीरामाच्या प्रतिमा पूजा अर्चना सर्व समाज बंधू भगिनीतर्फे करण्यात येणार आहे. तसेच आर्य वैश्य कोमटी समाज भजनी मंडळातर्फे भजन होणार आहे. दरम्यान प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आरतीनंतर सर्व आर्य वैश्य बंधू भगिनींना महाप्रसाद देण्यात येणार आहे. तसेच संध्याकाळी मंदिरात दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे व त्यानंतर भजनी मंडळाचे भजन होणार आहे. अशा प्रकारे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा धार्मिकतेने तसेच दिवाळीप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री नगरेश्वर देवस्थान पंच कमिटीचे पदाधिकारी व भक्तगण परिश्रम घेत आहेत.
बावीस जानेवारी रोजी आपण श्री अयोध्येतील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आपण नगरेश्वर मंदिरामध्ये साजरा करणार आहे. त्यामध्ये आपण सकाळी अकरा वाजता अकरा वाजता भजनी मंडळाचं भजन होणार आहे मंदिरामध्ये. त्याचप्रमाणे आपण संपूर्ण मंदिर सजवणार आहे, बाहेर मा लाईटच्या माळा सोडणार आहे, पताका, पाना फुलांनी आपण डेकोरेशन करणार आहे. तसेच साडेबारा वाजता मुहूर्तावर आपण श्रीरामाची महाआरती करणार आहे. सर्व समाज बांधव यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. महाआरतीनंतर महाप्रसाद आहे, सर्वांसाठी महाप्रसाद आहे. तसेच संध्याकाळी आपण दीपोत्सव साजरा करणार आहे मोठ्या प्रमाणात. दीपोत्सव करून नंतर भजनी मंडळातर्फे भजन होणार आहे. अशा प्रकारे आपण मोठ्या उत्साहात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करणार आहे. साधारण तीन चारशे समाज बांधव आपले उपस्थित राहणार आहेत. त्यावेळेस आवाहन करतो की त्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राह समाज बांधवांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा आणावी आणि पूजेचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.